गोविंदराव आणि आशा काकू गॅलरीत बसून मस्त वाफाळता चहा पीत बसले होते कृतिकाची ऑफिसला निघायची तयारी सुरू होती अमर सकाळी लवकर ऑफिसला जात असे तो गेला की मग कृतिकाची धावपळ सुरू होई तिने नाश्ता आणि सगळा स्वयंपाक करून ठेवला होता आणि फक्त चपात्या करायच्या शिल्लक होत्या त्या आशा काकू करत असत रोजचा दिनक्रमच तसा होता चहा पिल्यावर जरा सोसायटीच्या आवारात एक फेरी मारून येऊया असे गोविंदरावांना वाटले आशा काकूही तयार झाल्या थोड्याच वेळात कृतिका ऑफिसला निघून गेली आणि मग हे दोघेही पाय मोकळे करायला जायला निघाले तेवढ्यात आशा काकूच्या जीवलग मैत्रिणीचा फोन आला गोविंदरावांनी मनात म्हटलं आता राहिलं आपलं फिरायला जायचं या दोघींचं बोलणं काही आता लवकर आटोपणार नाही आशा काकूंना त्यांच्या चेहऱ्यावरील भावावरून लक्षात आले नाही जास्त वेळ बोलत असं त्यांनी हसून म्हटले आणि फोनवर बोलू लागल्या आशा काकू बोलत असताना गोविंदराव समोरच बसले होते फोनवर बोलताना आशा काकूंच्या चेहऱ्यावरचे भाव सतत बदलत होते चिंताग्रस्त गंभीर मध्ये मध्ये गोविंदराव इशाराने त्यांना विचारत होते पण आशा काकू नंतर सांगते असंच म्हणत काकूंचे बोलणे झाल्यावर त्या बराच वेळ शांत होत्या पण गोविंदरावांनीच विचारले तेव्हा आशा काकू सांगू लागल्या सुमतीची सून वेगळं राहायचं म्हणते आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे मंदार पण तयार झाला गोविंदराव हसून म्हणाले बस एवढंच मला वाटलं खूप काही गंभीर घडलं की काय मला ही एवढीशी गोष्ट वाटते काही गांभीर्य आहे की नाही काही नाही हो या आजकालच्या मुली यांनाच नको असतात सासू सासरे त्यांच्यासाठी सासू सासरे म्हणजे अडगडच मी सांगते ना त्या निशानेच कान भरले असणार मंदारचे नाहीतर मंदार आणि आईवडिलांना सोडून जाणार शक्यच नाही मी लहानपणापासून आहे त्याला सुमतेशी खूप अटॅच आहे तो आणि तो आता आशा काकूंनी आवंडा घेळला त्यांना पुढे बोलायला जमिना अगं या सर्व गोष्टी अगदी बरोबर आहे पण तू तुझ्या तु तु मैत्रिणीची बाजू ऐकून सरसकट दुसऱ्या व्यक्तीला दोषी ठरवलंस हे काही मला पटलं नाही म्हणजे मंदार तुला मुलासारखा आणि त्याची बायको निशा म्हणजे परकी आपला मुलगा योग्य आणि दुसऱ्याची मुलगी वाईट कान भरणारी कदाचित उलटही झालं असेल वेगळं राहण्याचा निर्णय मंदारचा असू शकतो आणि वेगळं राहणं म्हणजे काही नाते तोडणं नव्हे तर नात्यांना बहरण्यासाठी जागा निर्माण करणं जवळीक निर्माण होण्यासाठी केलेली तरतूद मन हवं तर आपण फक्त तर्क करू शकतो पण त्यांच्या घरात नक्की काय झालं असेल याबाबत जाणून न घेता दोन्ही बाजू ऐकून न घेता एकदम कन्क्लुजनवरी न मला पटत नाही गोविंदराव म्हणाले अहो काय ऐकायचं निशाच मला सांगा त्रास आहे तिला सुमती काय जाच करते तिला की मारोड करते किती करते ती सुनेच आम्ही भेटलो की सुनेचे गुणगान गात असते तिच्या आवडीची फळं मासे भाजी घेऊन जाते शिवाय घरातली बरीच कामं सुमतीच करते निशा नोकरीला गेल्यावर बाळाला सांभाळते वान सामान भाजी वगैरे सगळं तीच तर आणते शिवाय सण उत्सव आहेच त्याची तयारी करते एवढं सगळं असून सुद्धा काय दुर्बुद्धी सुचली दोघांना काही कळत नाही अशा काकूंनी सुमती काकूंची बाजू मांडली अगं या सर्व गोष्टी वरवरच्या आहेत पण त्यांच्यात नेमकं काय झालं असेल हे आपण नाही सांगू शकत मला तरी वाटतं की नक्कीच काहीतरी गंभीर गोष्ट असणार शिवाय इतका मोठा निर्णय का बरं घेतला असेल दोघांनी असो आता जरा खाली जाऊन यायचं का गोविंदराव म्हणाले आता नाही हो इच्छा मला तुम्ही जाऊन या आशा काकू म्हणाल्या गोविंदराव निघाले आणि आशा काकू विचार करत बसल्या होत्या हे म्हणतात ते अगदीच काही चुकीचं नाही कधी कधी आपल्याला जे दिसतं ते सगळंच खरं असेल असं नाही दोन दिवस आशा काकूंच्या मनातून सुमतीचा विचार जात नव्हता राहून राहून हाच विचार येत होता की नेमकं काय घडलं का असेल कृतिकाच्या नजरेतून सासूचं असं विचार करणं काही सुटलं नाही तिने सासूशी बोलण्याचा प्रयत्न केला पण आशा काकू काही न बोलता गप्प राहत तिला काहीच कळत नव्हते नेमकं काय झालं आहे मग तिने सासऱ्यांना विचारले तेव्हा तिला सासूच्या गप्प गप्प राहण्याचं कारण कळलं कृतिका आणि निशा समवयस्क होत्या आशा काकू आणि कृतिका नेहमी सुमती काकूंकडे जात असत त्यामुळे निशाशी कृतिकाची चांगली ओळख झाली होती कधी एकत्र एक शॉपिंगला तर कधी मोबीला जात असत त्यामुळे निशाचा स्वभाव कृतिकाला माहीत होता आणि निशाची स्थितीही कृतिका समजू शकत होती वेगळं राहणं ही आईंना वाटते तितकी गंभीर गोष्ट नाही हल्ली सगळे स्वतंत्र राहतात त्यांच्या लाईफस्टाईलप्रमाणे प्रमाणे जगतात ती प्रायव्हसी महत्वाची जनरेशन गॅप मुळे एकमेकांच्या काही गोष्टी नाही पटत वरवर चांगल्या वाटणाऱ्या सगळ्याच गोष्टी तशाच असतील असे नाही कृतिकाने विचार करतानाच निशाशी बोलायचे ठरवले दोन दिवसांनी ती काहीतरी काम आहे असं सांगून निशाला भेटायला गेली कारण खरं कारण सांगितलं असतं तर आशा काकूंनी तिला जाऊ दिलं नसतं बाजूच्याच सोसायटीमध्ये निशा राहत होती कृतिकाने निशाला फोन करून बाजूच्याच एका कॉफी शॉपमध्ये भेटायला बोलावले निशाच्या घरी सोमती काकूंची धुसफूस चालू असायची थोडा वेळ तरी शांतता भेटेल म्हणून ती कृतिकाला भेटायला गेली कृतिका येऊन बसली लगेचच निशा आली निशाच्या चेहऱ्यावरून ती खूप त्रासलेली दिसत होती कृतिकाने दोघींसाठी कॉफीची ऑर्डर दिली इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर मग तिने विषयाला सुरुवात केली निशाने सांगायला सुरुवात केली काय सांगू ग आठ वर्ष झाली आमच्या लग्नाला सुरुवातीला सगळं चांगलं चालू होतं मंदार सांगायचा सा की त्याची आई खूप मनविळाऊ आहे विचाराने मॉडर्न आहे हळूहळू मला त्यांचा स्वभाव लक्षात येऊ लागला गेली आठ वर्ष मी निरीक्षण करत आहे सतत दुसऱ्यांच्या उणीवा काढायचं त्यांच्याबद्दल वाईट बोलायचं सुरुवातीला मी ऐकून घ्यायची पण नंतर नंतर मला कंटाळा यायला लागला आपण किती त्रास सहन केला कसं सगळ्यांना खाऊ घातलं हेच सारखं सांगायच्या या व्यतिरिक्त मी आणि मंदार बोलायला लागलो की त्या आमचे बोलणे चोरून ऐकायच्या कधी आमच्यात वाद झाला तर लगेच मंदारची बाजू घेऊन मी कशी चुकीची हेच दाखवून द्यायच्या या सगळ्या गोष्टींचा माझ्या मनावर खूप परिणाम व्हायला लागला माझ्या मुलाला कसं सांभाळायचं याबाबतही त्यांचा हस्तक्षेप मी काही अडाणी किंवा त्यांच्यासारखी कमी शिकलेली नाही माझ्या मुलाला कसं वाढवायचं कशी शिस्त लावायची हे मला कोणी सांगायला नको आणि बाकीच्या छोट्या छोट्या गोष्टी आहेच त्यांचा मुलगा कसा कष्ट करतो सकाळी लवकर उठून कामाला जातो अरे ही काय सगळ्यांना सांगायची गोष्ट आहे का तुम्ही त्याला शिकवलं मोठं केलं ते घरी बसवण्यासाठी का नाही ना नोकरी करण्यासाठीच ना मग त्यात नवलते काय सगळेच नोकरी करतात किंबहुना त्यापेक्षाही लवकर उठून जॉबला जाणारे लोकलमधून धक्के खात प्रवास करत जाणारे दुनियेत खूप आहेत नवरा घरी नसल्यावर बऱ्याच गोष्टी घडतात ज्या बायकोला आवडत नाही पटत नाही सतत त्या गोष्टी घडत राहिल्या तर तिची चिडचिड होते आणि कालांतराने तिचा स्वभावच बनून जातो तसंच झालं माझही मान्य आहे मला की आई माझ्या जाचच करत नाही मला अवारच्या भाषेत शिवा देत नाही पण जाच करणे म्हणजे टोमणे मारणे शारीरिक त्रास देणे हेच होत नाही तर सुनेला कमी लेखणं मुलांच्या आवडीनुसार जेवण बनवणं त्यांना कसलाही त्रास होऊ न देणं मग सुनेचे काम करून हाल झाले तरी चालतील अशा प्रकारची वागणूकसुद्धा जाचच शारीरिक छळापेक्षा हा अशा प्रकारचा मानसिक छळ खूप त्रासदायक आहे त्या काळात खरंच खूप डिप्रेशनमध्ये गेले सतत त्यांच्या आणि माहेरच्या मंडळीसोबत माझं कम्पॅरिझन करायचं मी एवढं सहन केलं तू केलं नसतंस कितीही आजारी असलो तरी आम्ही उठून काम करायचो अँड सो ऑन कितीही काम करा कष्ट करा तोंडातून कौतुक तर कधी येत नाही याउलट माझ्याबद्दल मागून वाईट वाईट बोलतात मी स्वतःच्या कानाने ऐकलं आहे त्यांचं आणि त्यांच्या बहिणीचं बोलणं इतका धक्का बसला होता आणि मला ज्या व्यक्तीला मी माझी आई मानते ती माझ्याबद्दल असा विचार करते हे जेव्हा मला कळलं त्याच्याने आई माझ्या मनातून उतरून गेल्या घरात काही निर्णय घ्यायचे असतात तेव्हा मला त्या गोष्टींचा थांग पत्ता लागू देत नाहीत जणू काही मी त्या घरातली नाहीच परक्यासारखा व्यवहार करतात माझ्याशी किती तडजूर करत जगायचं आता नाही क्षमता माझ्यात म्हणून ठरवलं काहीही होऊ दे आता एकत्र राहणं शक्य नाही मंदारलाही या गोष्टी पटल्या आहेत तोही तयार झाला त्यालाही माझी होणारी घुसमट कळत होती आणि वेगळं झाल्यावर आमच्यातील नातं संपणार असं नाही आहे ना मला आईबाबापासून त्याला वेगळं नाही करायचं आम्ही अधूनमधून भेटायला जाऊ कदाचित लांब राहिल्यामुळे आमच्यात जास्त जवळीक निर्माण होईल निशाने कृतिकाला मनातलं सगळं सांगितलं तिलाही ते मनोमन पटलं तात्पर्य काय तर आपल्याला दिसणाऱ्या किंवा दाखवल्या जाणाऱ्या गोष्टी आणि प्रत्यक्षात असणाऱ्या घडणाऱ्या गोष्टी या वेगळ्या असू शकतात दिसतं तसं नसतं म्हणून जग फसत असं म्हणतात तेच खरं त्यामुळे डोळ्यांना दिसणाऱ्या गोष्टींवर आंधेपणाने विश्वास न ठेवता त्या गोष्टींची शहानिशा करून घ्यावी कदाचित सत्य खूप वेगळं असेल ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद